स्वामी ओम सर्वांना, मी रोहिणी परत एकदा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती बघणार आहोत नागपंचमीबद्दल. बघा, आता येत्या शुक्रवारी आहे नागपंचमी आणि श्रावण महिना सुरू झाला की सर्व सण सुरू होतात. पहिला सोमवार झालेला आहे, आपल्या सर्वांचा पहिला सोमवार आपण छान पद्धतीने पार पाडलेला आहे, महादेवांची सेवा करून झालेली आहे. आणि श्रावण महिना सुरू झाला की आपल्याला लगेच कळते की आता सगळ्या सणांची सुरुवात झालेलीच आहे. आता ह्या चातुर्मासात पहिला जो सण असतो तो म्हणजे आषाढी एकादशी आणि त्यानंतर जेव्हा श्रावण महिना सुरू होतो त्यामध्ये सगळ्यात पहिला सण हा नागपंचमी म्हणून म्हटला जातो किंवा तो साजरा केला जातो. आता या वर्षी ह्या श्रावण महिन्यात नऊ ऑगस्टला नागपंचमी आलेली आहे, ज्या दिवशी आहे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी जिवतीचं पूजनही केलं जातं, जे आई आपल्या मुलांच्या भवितव्यासाठी, त्यांच्या रक्षणासाठी ती पूजा केली जाते. ती तिच्या मुलांची त्या दिवशी पूजा करते, तिला ओवाळते, त्यांच्यासाठी उपवास करते. द चातुर्मासातल्या श्रावण महिन्यातल्या शुक्रवारी आईने आपल्या मुलांसाठी उपवास ठेवावा आणि त्याचबरोबर आपल्या मुलांना औक्षण करावं आणि त्याचबरोबर त्यांच्या रक्षणासाठी देवाकडे प्रार्थना करावी. तुम्हाला माहिती आहे का, ह्या शुक्रवारी ह्या वेळेस नागपंचमी सुद्धा आलेली आहे आणि नागपंचमीला आपल्याला खूप अशा गोष्टी करायच्या आहेत. बघा, आपल्या परंपरेनुसार, आपल्या घरात जी काही परंपरा आहे, जी काही प्रथा आहे, त्यानुसार आपल्याला पूजन करायचे आहे. मी एक शॉर्ट व्हिडिओ केलाच होता ज्यामध्ये सांगितलं होतं की नागपंचमीमध्ये हे करू नये, हे करावं. तसं म्हटलं जातं की चिरू नये, कढई ठेवू नये, तवा ठेवू नये, शेकू नये, चिरू नये, केस कापू नये, नख कापू नये, जमीन उकरू नये, म्हणजे बऱ्याचशा गोष्टी असतात त्या दिवशी आपल्याला करायच्या नसतात. मग त्याचमुळे असं म्हटलं जातं की हे सगळं नागाच्या संरक्षणासाठी असतं. आता तुम्हाला मी एक फोटो दाखवते बघा, हा आपण सर्वजण नागपंचमीच्या दिवशी हा फोटो लावला जातो. तुम्ही पण हा फोटो तुमच्या घरी लावता का हे मला नक्कीच सांगा. आता बघा, हा आहे, ह्याच्यामध्ये व्यवस्थित नरसिंहाचं पूजन केलं जातं चातुर्मासात, म्हणजे आता ह्या श्रावण महिन्यात नरसिंहाचं पूजन केलं जातं, नागाचं पूजन जे केलं जातं, जरा जिवंतिकाचं पूजन म्हणजे आपण आपल्या लहान मुलांच्यासाठी जे पूजन करतो ते, आणि गुरुवार बृहस्पती पूजन सुद्धा असतं. मग हे सगळ्या पाची गोष्टी या फोटोमध्ये आहेत. पण ह्या फोटोची पूजा जी आहे ती आपण करतो नागपंचमीपासून, म्हणजे म्हणजे ज्यांच्या त्यांच्या परंपरेनुसार प्रथेनुसार हा फोटो लावला जातो आणि सगळेजण हा नागपंचमीपासून हा फोटो त्यांच्या देवघरात लावतात. याला आगाडा, दुर्वा याची माळ अर्पण केली जाते, लाह्याची माळ अर्पण केली जाते, नैवेद्य ह्याला फुटाणे आणि लाह्याचा नैवेद्य दाखवला जातो, गुळाचा नैवेद्य दाखवला जातो, दुधाचा नैवेद्य दाखवला जातो आणि नागपंचमीची पूजा सुद्धा या पूजेवरच केली जाते. आता बऱ्याच ठिकाणी फक्त या फोटोवरच पूजा केली जाते, बऱ्याच ठिकाणी वारुळावर त्याचं बनवून करतात, बऱ्याच ठिकाणी घरात बनवून करतात, फोटो काढतात, चित्र काढतात, काही जण बाहेर जाऊन करतात, काही जण मंदिरात जाऊन करतात. तर तुमच्या इथे काय प्रथा आहे त्या पद्धतीने तुम्ही नागपंचमीचं पूजन करू शकता. आता सगळ्यात महत्त्वाचं, नागपंचमीला सवाष्णींनी काय करावं? सवाष्णींनी त्यांच्या हातात हिरव्या बांगड्या भराव्यात, त्याचबरोबर मेहंदी काढावी, साज शृंगार करावा आणि आपल्या त्या दिवशी शुक्रवार आहे तर आपल्या मुलाबाळांसाठी पूजन करावं, नागाचं पूजन करावं. नागाचं पूजन का करतात तर आपल्या भावा बहिणीमधलं नातं हे अखंड छान आणि तसंच दृढ राहावं म्हणून केला जातो. तुम्हाला माहिती आहे का, आदल्या दिवशी भावाचा उपवास केला जातो. आपल्या भा भावाच्या दृढ त्याच्या कर्त त्याच्या कर्तृत्वासाठी, त्याच्या आयुष्यासाठी, त्याच्या सुख समृद्धीसाठी आणि दीर्घायुष्यासाठी त्याचं त्याच्यासाठी ह्या उपवास केला जातो. भावाच्या आणि बहिणीच्या नात्यासाठी नागपंचमीचा सण खूप चांगला मानला जातो. या दिवशी खूप जण छान मेहंदी काढून, छान नटून थटून झिम्मा फुगड्या खेळल्या जातात आणि खूप छान अशा पद्धतीने नागपंचमीचा सण हा साजरा केला जातो. आता नागपंचमीचं पूजन करायचं कसं हेही तुम्हाला थोडक्यात सांगते. तुम्हाला आजूबाजूला बघा जिथे काही पूजेचं साहित्य मिळतं त्यांच्याकडे हा फोटो आरामात पाच रुपयाला दहा रुपयाला मिळून जाईल. आता मी काय केलेलं आहे, मी याची फ्रेम केलेली आहे. आता बरेच जण म्हणतील ताई हा फोटो आहे हा दरवर्षी काढून टाकायचा असतो, दरवर्षी नवीन घ्यायचा असतो. मला सांगा, दरवर्षी आपण जेव्हा काढून टाकतो तेव्हा इथे तिथे फाटतो, फेकला जातो, इथे तिथे पडतो, मग तो खराब होतो. पाच शुक्रवार आपण म्हणजे पूर्ण श्रावण महिना आपण याची पूजा करतो आणि नंतर मग इकडे तिकडे फाटणार, मग रद्दीत देणार, मग इकडे जाणार. त्याच्याचमुळे मी काय केलं, मी ह्याला व्यवस्थित फोटो फ्रेम करून घेतलं. आणि आमच्याकडे कसं आहे, पोळा पोळा व्हायच्या आधी म्हणजे पोळाच्या आदल्या दिवशी हा फोटो काढून घेतला जातो आणि त्यानंतर पोळा म्हणजे अमावस्या, जी श्रावण महिन्यातली अमावस्या असते त्या अमावस्येच्या आदल्या दिवशी हा फोटो काढून घेतला जातो आणि त्यानंतर म्हणजे शेवटची पूजा करून काढून घेतला जातो आणि ठेवून दिला जातो. मग त्या पद्धतीने मी काय करते, त्या दिवशी हा फोटो काढून घेते, पुसून घेते आणि वर मग माळ्यावर तो ठेवून देते परत पुढच्या श्रावण महिन्यात नागपंचमीला काढण्यासाठी. आता हे तुम्हाला दाखवण्यासाठी मी काढून ठेवलं आहे. आता उद्या आहे गुरुवार, मग शुक्रवार, तर शुक्रवारी मला स्थापना करायचीच आहे, त्यामुळे मी तुम मी तुम्हाला दाखवण्यासाठी सुद्धा आणि पूजन करण्यासाठी काढून घेतला. तर अशा पद्धतीने मग आपली दृष्टीही पडत नाही आणि त्या कागदाचं अनादरही होत नाही असं मला वाटते, कारण आपण त्या कागदावर त्याच्यावर पूजन करतो त्यामुळे त्याचा अनादरही होत नाही, ते मला तुम्हाला सांग सांगू इच्छित आहे मी. तर आता यावर आघाडा दुर्वाची माळ घालायची आहे, लाह्यांची माळ घालतात, लाह्या आणि फुटाणे ह्याचा नैवेद्य दाखवतात, दुधाचा नैवेद्य दाखवतात, हळद कुंकू अक्षदा व्हायचे, पुष्प व्हायचे आणि अशा पद्धतीने तुमची नागपंचमीची पूजा करायची. आमच्याकडे फक्त याच्याकडेच केली जाते, कुठल्याही नागाचं चित्र काढलं जात नाही. बरेच जण तांदळ आणि नागाचं चित्र काढतात, नाग नागिन, मग मुलं त्यांची लहान ते ते सगळं केलं जातं, असे काढतात. पण सगळ्यांच्या घरी जशी प्रथा आहे त्यांनी तसं पूजन करावं. आपण साधी भोळी छोटी जरी पूजा केली ना, तुम्हाला सांगते देवाला ती सुद्धा मान्य असते, फक्त मनोभावाने ती गोष्ट केली पाहिजे. मला तुम्हाला अजून माहिती काय सांगायची आहे की बघा, आपण ज्या नागाची पूजा करतो हे नक्की कोणते नाग आहे. बघा, श्रावण महिन्यातला सण हा मुख्य सण आहे, त्यामुळे या दिवशी यमुना नदीच्या पात्रातून भगवान श्रीकृष्ण सुरक्षित बाहेर आले आणि त्यामुळे हा दिवस जो आहे हा नागपंचमी म्हणून साजरा केला जातो. आणि ह्या दिवशी प्रामुख्याने आठ नागदेवतांची पूजा केली जाते, ती म्हणजे वासुकी, ऐरावता, मणिभद्र, कालिया, धनंजय, तक्षक आणि कर्कोटकस्य आणि धृतराष्ट्र यांची पूजा केल्याने शुभ फळ प्राप्त होतात आणि सं-, सा-, आणि सापांच्या भीतीपासून मुक्ती मिळते. आणि तुम्हाला सांगते, ज्यांना कोणाला सर्पदोष असेल, कालसर्पदोष असेल, काही असेल तर त्यातूनही तुम्हाला मुक्तता मिळते. आणि ही पूजा केल्याने, अगदी थोडक्यात सुद्धा ही पूजा केल्याने तुमचे दोष, दोष जे आहे ते दूर होतात. त्यामुळे मी असं म्हणेल की आवर्जून फोटो आणून तुम्ही साधी पूजा करा, पण नक्की करा, आवर्जून करा. आणि आपल्या सणांची सुरुवात झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला सर्वांना त्याच्या शुभेच्छा, सर्वांनी सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. छान अशी सगळ्या सणांची माहिती आता परत पुढे येणारच आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि त्या ऑलवर क्लिक करा, म्हणजे पुढचे येणारे व्हिडिओ सुद्धा तुम्हाला मिळत जातील. तर भेटूया परत. श्री स्वामी समर्थ.